गणपती बाप्पा
मोरया. आणणारच आहे. चाललोय कोळिंद्र्यामध्ये. हॅलो, नमस्कार. तर आता आम्ही चाललो आहे कोल्हापूरला. कोल्हापूर म्हणजे माझं सासर आणि आम्ही माझ्या सासरी चाललो आहे कोल्हापूरला सर्वजण. आणि मी सर्वप्रथम देवाला नमस्कार करते घराच्या बाहेर पडायच्या आधी, की जेणेकरून आपला पुढचा प्रवास चांगला सुखाचा राहून देत. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो आणि माझा भाऊ आणि माझी बहीणसुद्धा आमच्यासोबत येत होते कोल्हापूरला. आणि तिथूनच आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला पण जाणार आहे, म्हणजे माझ्या गावी जाणार आहे. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते या ब्लॉगला कंटिन्यू असं आपल्या.
चला, गणपती बाप्पा
मोरया.
साईनाथ महाराज की
जय. श्री स्वामी समर्थ.
हर हर महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर सर्व देवांचं नाव घेऊन आम्ही देवांनाच आमच्यासोबत घेतलं आहे गावी जाण्यासाठी आणि आमच्या पूर्ण प्रवासाला. तर आमचा प्रवास नक्कीच सुखाचा आणि चांगला आनंदाचा होईल, कारण का देवांचं एवढं नामस्मरण केलं. गणपती बाप्पा मोरया. आणि इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, ते पण वाटेत आम्हाला लागलं आणि आम्ही नमस्कार करू आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. तर आम्ही आता गावी जाण्यासाठी म्हणजे कोल्हापूरला जाण्यासाठी आम्ही पहाटे निघालो आहे, म्हणजे 7-8च्या दरम्यान आम्ही निघालो जाण्यासाठी. कारण का कसं उजेडाचं गाडी चालवतं तरी पण मला ते बरं वाटतं, कारण का मला जेव्हा काळोख होतो तेव्हा भीती वाटते, कशा गाड्या कुठून कशा येतात काय कळत नाही. आणि समोरून गाड्यांचे असे लाईट डोळ्यावर पडल्यामुळे ती थोडी भीतीच वाटते की ड्रायव्हरला जजमेंट कधी कधी येते कधी नाही येत. म्हणून त्याच्या कारणाने मी कधी कारने वगैरे प्रवास करायचा असेल तर मी म्हणजे उजेडाचाच करते. आणि जर असं कुठे वाटेत जाता जाता उशीर झाला तर मी वाटेत कुठेतरी हॉटेल बिटेल बघून त्याच्यावर थांबण्याचा प्रयत्न करते, या फिर की ते त्या गावात जर किंवा त्या ठिकाणी आपले कोण नातेवाईक असेल तर त्यांच्या घरी मी स्टे करायला बघते. पण असं मी डायरेक्ट निघत नाही असं काळोखाचं वगैरे. आणि हां, कधीतरी असं घाई असेल तरच आम्ही लोक निघतो. तर आता आम्ही बऱ्यापैकी अर्धा रस्ता तरी पार केला आणि आता पुण्याच्या पुढे आलो आहे आम्ही. आणि इथे आम्ही मग जेवायला थांबलो एका हॉटेलवर, कारण का आता भरपूर भूक पण लागायला लागली होती सर्वांना. आणि मग इथे थांबलो आम्ही. आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, आता आम्हाला निघायचं आमच्या पुढच्या प्रवासाला. आता इथे थोडा आम्ही टाइमपास करतो, कारण का जेवल्या जेवल्या गाडीत लगेच बसायला नको, पुन्हा उलटीसारखं वगैरे झालं तर मला तर गाडीचा प्रवास जमत नाही. तरी पण असं थोडं रिलॅक्स असं जरा राऊंड मारतो आणि अपचन पण व्हायला नको. आणि पुन्हा आम्ही क्रॉस केलं आहे आता इथून.
आणि हा जो रोड आहे खालच्या साईडचा तो मुंबईला जाणार आहे आणि हा जो रोड आहे आता दाखवते तो तो गावा साईडला जायचा आहे, म्हणजे कोल्हापूर वगैरे त्या साईडला जाणारा हा रोड आहे. आता आम्ही बसतो गाडीमध्ये. तर आता आम्ही इथे साताऱ्याला पोचलो आहे आणि इथे साताऱ्यालाच आम्हाला पाऊस बघायला भेटला आणि पाऊस खूप आहे इथे. आणि ह्या वर्षातला पहिला पाऊस आम्ही आता फील करतोय आणि ते पण सातारा आणि विलेजमध्ये फील करतोय. तर आता इथे जर पाऊस आहे म्हटल्यावर कोल्हापूरमध्ये नक्की 100% पाऊस असणार आणि तिथे सुद्धा आम्हाला पाऊस आता बघायला भेटणार आहे. आणि पावसात भिजायला भेटला तर भिजू पण, पण शक्यतो टाळायलाच होईल, कारण का कसं गावाला आपण आलो आहे तर आपण आपली काळजी घेऊनच सगळी एन्जॉयमेंट करावी. तर आता आम्ही कोल्हापूरमध्ये एंट्री केली आणि इथे गेल्या गेल्या हा जो पहिला पेट्रोल पंप होता तो तिथे आम्ही थांबलो जरा फ्रेश होण्यासाठी. आणि कोल्हापूरमध्ये येता क्षणी गावचं हे छान असं सनसेटचं दृश्य बघायला भेटलं आणि मी ते कॅप्चर करून तुमच्यापर्यंत पण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि हे खूप बघून भारी वाटलं, कारण का गावाला आल्या आल्या हे असं बघायला भेटलं. आणि आता आम्ही इथून फ्रेश होऊन जाणार आहे हॉटेलवर. आम्ही रेस्ट हाऊस बुक केला आहे, तर आम्ही तिथे थांबणार आहे कोल्हापूरमध्ये आणि तिथे थांबून त्याच्यानंतर मग आम्ही महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी वगैरे जाणार आहे. आणि ह्याच ब्लॉगला कंटिन्यू असा उद्याचा तुम्हाला ब्लॉग दाखवेल मी. तर आम्ही काल संध्याकाळी पोचलो होतो, 8च्या सुमारास आम्ही इथे पोचलो होतो त्या रेस्ट हाऊसवर. तर त्याच्यानंतर आम्ही आराम करून मग आता निघालो आहे आमच्या पुढच्या प्रवासाला, म्हणजे देवदर्शनाला. तर आम्ही सर्वप्रथम इथे आम्ही ज्योतिबा देवाला दर्शन करण्यासाठी चाललो आहे. आणि जेव्हा आम्ही ज्योतिबाच्या इथे दर्शन करायला जात असताना हे सर्व मी तुम्हाला बाजूचं क्लायमेट दाखवते. इथे सुद्धा आता पाऊस चालू होणार आहे. दर्शनाला आम्ही आलो इथे आणि आणि थोडाफार आता चालू पण झाला आहे पाऊस आणि इथे थोडं ओलं पण झालं, आधी सुद्धा पाऊस पडून गेलाय. आणि आता आम्ही घाट चढून ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी जातोय, जे कोल्हापूरचं जागृत देवस्थान आहे.
तर आता आम्ही इथे पोचलो आहे ज्योतिबा देवाच्या मंदिराबाहेर आणि आता आम्ही पूजेचं साहित्य घेऊन आतमध्ये जातो. तर हा परिसर आहे तो मंदिराबाहेरचा परिसर आहे आणि आता आम्ही पूजेचं साहित्य घेऊन मंदिरामध्ये चाललो आहे दर्शनासाठी. तर इथे सुद्धा बाजूला सर्व छोटे छोटे शॉप आहेत आणि पाऊस पडल्यामुळे ते शॉप बंद आहेत काही काही. आणि आता आम्ही सर्वजण चाललो आहे देवाच्या इथे पाया पडायला, ज्योतिबा देवाच्या इथे. आता आम्ही ज्योतिबा देवाचं दर्शन करण्यासाठी मंदिराजवळ आलो आहे आणि इथे गुलाल तर उधळलाच जातो हे तुम्हाला माहिती असेल आणि काही जणांना नाही माहिती असेल. तर इथे ज्योतिबा देवाला गुलालाचा मान खूप आहे आणि इथे गुलाल उधळलाच जातो. आणि आत्ताच देवाची यात्रा होऊन गेली खूप मोठी, तर तेव्हा खूप असा गुलाल उधळला गेला होता. आणि हे कोल्हापूरपासनं हे देवस्थान आहे ना, ते कोल्हापूरपासनं 20 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे आतल्या साईडला कोल्हापूरमध्ये. तर हे ज्योतिबा देवाचं मंदिर आहे, ते पूर्ण असं घाटावर बसलेलं मंदिर आहे. पूर्ण मोठा घाट असा पार करून यायला लागतं आणि कुठचं जागृत देवस्थान म्हणून ह्या देवाला मानलं जातं, म्हणजे ज्योतिबा देवाला. तर आता इथे पूर्ण असं गुलाबी गुलाबी कलर झाला आहे, कारण का गुलाल उधळल्यामुळे पूर्ण असं मंदिर गुलाबी कलरने सजवलं गेलं आहे ते. आणि या देवाला गुलाबी कलरचा म्हणजे त्या गुलालाचाच मान आहे. आणि अरे बाबू पण पडला बाजूला बिचारा. आणि तसेच ज्योतिबा देवाला दख्खनचा राजा म्हणून पण ओळखलं जातं. तर जेव्हा ह्या देवाची यात्रा असते तेव्हा खूप प्रमाणात गुलाल उधळला जातो आणि तो गुलाल उधळलेला धुवून निघण्यासाठी अक्षरशः वरून देव म्हणजे आपला पाऊस पडला जातो. देव ब्राह्मण ते पाऊस पाडतात आणि ते सर्व साफ करून टाकतात. असा एवढा खूप मोठा असा चमत्कार इथे घडतो. हा बघण्यासाठी पण लोकं खूप लांबून लांबून येतात. ह्या गावातले तर भरपूर जण येतात आणि हा ज्योतिबा देव हा खूप जणांचा कुळदैवत पण आहे आणि आमच्या रिलेटिव्हमध्ये पण खूप जणांचा हा कुळदैवत आहे. तर रविवार हा त्याचा दिवस मानला जातो खरं तर.
बोल ज्योतिबाच्या नावानं.
आणि आमचं आता दर्शन पण झालं आहे आणि खूप व्यवस्थित असं छान दर्शन झालं आहे देवाचं. आणि आम्ही आता निघालो आहे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि माझा मोबाईल हा माझ्या भावाच्या हातात आहे, कारण का इथे खूप ओलं आहे, त्याच्यामुळे गुलाल वगैरे पायाला वगैरे लागतो. त्याच्यामुळे मी एका हातात पूजेची थाळी तर एका हातात साडी पकडून चालते अक्षरशः.
तर त्याच्या हातात मी मोबाईल दिला आहे बाकी सगळं शूट करण्यासाठी आणि मी त्याला दाखवत होती ते जे खांब आहे, म्हणजे ते देवांचे खांब असतात ते दाखव म्हणून व्हिडिओमध्ये, आणि ते दाखवले त्याने. आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या पुढच्या मार्गाला. आणि इथे मी पाय दाखवते माझे पूर्ण गुलाबी गुलाबी झालेले, कारण का तिथे चालून सर्वांचे पायाचे पिंक झालेत आणि अक्षरशः त्याचा 4 ते 5 दिवस कलर गेला नव्हता पायाचा. आता आम्ही इथे कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी देवीच्या मंदिराजवळ आलो आहे देवीच्या दर्शनासाठी.
सिग्नल पण सरळ.
आणि हे महालक्ष्मी देवीच्या मंदिराच्या बाहेरचं सर्व चित्र आहे.
मला पण जाऊन दे. हो मेजर फुल.
तर महालक्ष्मी मंदिराजवळ आम्ही पोहोचलो आहे आणि समोरच मेन गेट आहे महालक्ष्मी मंदिराचा.
दुकानासमोर बंद आहे.
तर आता आपण महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललो आहे आणि ते दर्शनासाठी जाण्याआधी आपल्याला हा भव्य असा खूप मोठा गेट म्हणजे हा प्रवेशद्वार आपल्याला पार करून जायचा आहे. आणि त्या प्रवेशद्वारावर खूप छान असं कोरीव काम केलेलं आहे आणि खूप छान असे म्हणजे डिझाईन केलेले आहे कोरीव कामाने आणि खूप प्राचीन काळापासून हे प्रवेशद्वार आहे इथे. तर आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलो आहे आणि मंदिराचा कळससुद्धा दिसतोय समोर, मस्त असा छान वाटतंय ते, असं पॉझिटिव्ह वाटतंय बघून. आणि आपल्या महालक्ष्मी आईला कोल्हापूरची अंबाबाई म्हणून मानलं जातं आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून पण तिला मानलं जातं. तर आता आम्ही तिच्या दर्शनासाठी इथे आलो आहे आणि आता तिच्या दर्शनाला जाण्याआधी आम्ही इथे देवीची ओटी भरण्यासाठी काही सामान घेतोय. सामान म्हणजे ओटीचं जे सामान आपल्याला लागते, खण, नारळ, बांगड्या, गजरा आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकूचं असं छोटी पॅकेट आहे ते आम्ही घेतला. आणि हा मी महालक्ष्मीचा फोटो पण घेतला जो माझ्या देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी तर आधीच घेतला, जेणेकरून महालक्ष्मी देवीच्या चरणाला लावून मी घरी आणून माझ्या देवाला त्याची स्थापना करेन. तर आता आम्ही मंदिरामध्ये म्हणजे गाभाऱ्याच्या जवळ आम्ही इथे उतरतोय आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि भरपूर गर्दी आहे. असं वाटतं उशीरच होणार आहे आम्हाला दर्शन घेण्यासाठी आणि हरकत नाही, कारण का खूप मुंबईवरून मी खास महालक्ष्मी देवीचं दर्शन करण्यासाठी गावाला आली आहे. गेल्या वर्षी पण आली होती, पण काही कारणाने मला भेटलं नाही दर्शन करायला आणि ह्या टायमिंगला फायनली आमचं दर्शन आता होईल देवीचं करून. तर आणि माझ्या बाबूसाठी मी खास आली आहे, त्याला महालक्ष्मी देवीच्या पाया पडवायचं होतं मला म्हणून. तर आम्ही आता गाभाऱ्यात पण एंट्री केली आहे देवीच्या आणि आता थोड्याच वेळात आमचं दर्शनसुद्धा होईल. आणि मंदिराच्या आतसुद्धा असं खूप छान असं कोरीव काम केलेलं आणि हे सुद्धा प्राचीन काळापासून आपल्या इथे हे मंदिर आहे आणि खरंच खूप छान वाटतं आणि खूप असा थंडावा आहे आतमध्ये. बाहेर इतकं ऊन लागते आणि एवढी हीट मारते ना, पण मंदिराच्या आत आल्या एवढं डोकं शांत झालं आणि खूप असं खूप पॉझिटिव्ह वाटलं. आणि आमचं आता दर्शन वगैरे छान करून झालं, मस्त दर्शन झालं एकदम छान पद्धतीत झालं, ना धक्काबुक्की झाली ना गर्दी.
आणि दर्शन करून झाल्यावर आम्ही इथे काहीतरी ज्वेलरी घ्यायला आलो, कसं महालक्ष्मी देवीच्या इकडची आठवण म्हणून. तर मी कोल्हापुरी साज घेतला इथून महालक्ष्मी मंदिराच्या इथून, तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर आता आमचं दर्शन वगैरे करून झालं आहेच. खूप छान दर्शन झालं, खूप गर्दी असताना पण चांगलं दर्शन झालं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या रेस्ट हाऊसवर आणि आता इथून आम्ही सकाळी उद्या आमच्या नातेवाईकांच्या घरी जाणार आणि तिथे उतरून मग त्याच्यानंतर मग बाकीच्या नातेवाईकांना भेटायला जाणार आहे आम्ही. हॅलो नमस्कार. आता आम्ही चाललो आहे कोळिंद्र्यामध्ये. आता आम्ही एक आमच्या नातेवाईकांच्या घरी थांबलो होतो. आता तिथून आम्ही आमच्या घरी चाललो आहे कोळिंद्र्याला. तर काही कारणास्तव आम्हाला तिथे राहायला नाही भेटत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगेलच लवकर की आम्ही तिथे का नाही स्टे करायला जात, त्या आमच्याच घरात आम्हालाच राहायला भेटत नाही असं ते सुद्धा तुम्हाला मी सगळं सांगेल. पण आता आम्ही चालते बाजूचं आमचे जे भावकीचं घर आहे तर त्यांच्या घराच्या बाजूला एक मीटर आहे मोठा, तर त्या मीटरवर झाड पडलं आहे. तर आम्ही चाललो आहे ते बघायला आणि त्यांची खुशाली सुद्धा घ्यायला चाललो आहे आजूबाजूवाल्यांची. आणि आता बघतो आमच्या घरी आम्हाला काय म्हणजे आता भेटतंय पाहुणचार, कारण का तिथे आम्ही राहण्यासारखं नाही आहे. आणि ते लोक आता कसे विश्वासघात आपलीच माणसं करतात त्यांच्यासोबत राहून. तर ठीक आहे, जाऊन दे, आधी आपली वाईट वेळ आहे आपण निभावून घ्यायची. आता आम्ही बघतो तिथे जातो आणि तुम्हाला दाखवतो माझं, मी दाखवेल माझं घर, माझं हक्काचं घर आहे ते. आता मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते ते. चला तर आपण तिथे पोचल्यावर व्हिडिओ मी तुम्हाला कंटिन्यू करते. तर मी पोचली आता कोळिंद्रेमध्ये आणि हे माझं घर आहे, माझं सासर. आणि आता मी घरात जाऊन आली, थोडा वेळ बसली, पण मी व्हिडिओ चालू केला नव्हता म्हणून मी आता व्हिडिओ चालू केला. आणि आता मी सर्व गावामध्ये जाते सर्वांना भेटायला, माझ्या ओळखीतल्यांना.
माझी आजी सासू म्हणा.
आजी सासू
आमचा काढते सासू म्हणून
काढणारच आहे.
बरी आहे ना बाकी तब्येत पाणी? जाऊन आलो, आता जाणार आहे.
आणि आता मी ज्यांच्या घरी जाऊन बसली होती ते आमच्या बाजूचंच घर आहे, आमचं भाऊबंदच आहेत जाधव म्हणून. तर त्यांच्यासोबत माझं जास्त जमतं म्हणून मी त्यांच्याकडे जाऊन जरा अशी मस्ती मजाक करते. माझ्या सासवा आहेत त्या सर्व पण चांगलं मनमिळाऊ त्यांचे पण स्वभाव आहे, तर मला आवडतं तसं हसी म्हणजे हसत खेळत राहायला. आणि आता आम्ही आमच्या इथे बागेत आलो आहे, त्यांचीच गाडी घेऊन आलो आहे टू व्हीलर. तर आमच्या बागेत आलो आहे, बागेत इथे सर्व काजूची झाडं आहेत आमची. आणि ह्या वर्षी काही काजू जास्त लागले नाही, कमीच लागलेत काजू. गेल्या वर्षी पण लागले नव्हते, ह्यावर्षी पण कमी लागले. तर इथे बागेत येण्याचं कारण म्हणजे आमचे सासरचे जेवढे वडीलधारे त्यांना इथे अग्नी दिली होती, तर त्यांच्या आम्ही पाया पडण्यासाठी इथे आलो आहे. तर आता पाया पडून घेतो. आणि ही जी बाग आहे काजूची ती आम्ही सांभाळत नाही, आम्ही आमच्या भावकीमध्ये सांभाळायला दिली आहे. मग ते सर्व काजूचं वगैरे बघतात, पण ह्यावर्षी काही काजू लागले नाही जास्त. आणि मी इथे आता ते सर्वांचं म्हणजे पाया पडून घेते.
आणि हा डिंक आहे झाडाला लागलेला, त्याचा आपण खाण्यात वापर पण करू शकतो. आणि इथे झाड कटिंग करतात, त्याच्यामुळे काय ऐकायलाच येत नाहीये, खूप आवाज आहे. पडल्यामुळे भुसभुशीत झाली आहे ना, हे सगळं पाय रुततोय आतमध्ये. खूप पतेरा झाला इकडे. हा पतेरा सगळा जमा केला पाहिजे, जाळायला पाहिजे. तर आम्ही आता जाऊन आलो आमच्या बागेतून आमच्या परत गावात. आणि हे आमचं घर आहे, जे लांबून असं दिसतं माझं सासर. आणि आता इथे आम्ही परत काकींच्या घरी चाललो आहे, कारण का त्यांची गाडी आणलेली, तर आम्ही आता त्यांची गाडी त्यांना रिटर्न देतो. आणि ही आमची ननंदबाई, म्हणजे माझ्या काकांची, म्हणजे काका सासरे त्यांची मुलगी. आता ती पण इथे राहायला आलेली माहेरपणाला, तर मी पण त्यांना भेटायला आली ती. म्हणजे मी आधी भेटली नव्हती, त्या बाहेर गेल्या होत्या, आता परत आली तेव्हा मला त्या भेटल्या. तर आता त्यांच्याशी थोडं गप्पा गोष्टी करते आणि मग निघते.
तिकडे तुला तिथं व्हिडिओ करत.
काय?
झाडांचा काढणार.
तर आता आम्ही गावामध्ये सर्वांना भेटलो आणि आता आम्ही आमच्या शेतातल्या घरात चाललो आहे. तिथे पण आमचे नातेवाईक आहे, तर त्यांना आम्ही भेटायला चाललो आहे. तर तिथे आई आहेत, म्हणजे माझ्या सासूच्या काकी लागतात त्या. तर त्यांची तब्येत थोडी खराब होती, तर त्यांना आम्ही बघायला चाललो आहे तिथे घरी आणि त्यांना भेटायला चाललो आहे. तर आम्ही त्यांच्या घरी इथे पोचलो आहे आणि मी काय घरातलं जास्त काही शूट केलं नाही. हे घराच्या बाजूचा परिसर आहे, म्हणजे बाहेरचा, तर तेच मी सगळं कॅप्चर केलं तुम्हाला दाखवायला. हा कोल्हापूरचा शेतातल्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे, म्हणजे सर्व हिरवळ आहे आणि खूप थंडावा आहे इथे पण. आणि काय माहिती मुंबईलाच इतकी गरमी का होते. आणि इथे तोतापुरी आंब्याचं झाड पण आहे, ते असे लांब आंबे असतात, त्याला तोतापुरी आंबा म्हणतात, काही जणांना माहीत नसेल ना. तर आता आम्ही सर्वांना भेटून निघालोय आणि निघताना हे आंबे तोडून घेतात त्या झाडाचे, कारण का मुंबईला जाऊन त्याचे म्हणजे मी ना त्याचे बारीक पीस करते छोटे छोटे आणि मसाला आणि तेलामध्ये असं चांगले त्यांना डीप करून ठेवून देते. म्हणजे जेव्हा जेवायला आम्ही बसतो तेव्हा त्यातलं थोडं थोडं ते लोणच्यासारखं घेतो फोडी. तर आम्ही आता निघालो आहे कोल्हापूरमधून, कोळिंद्र्यातून. आता सर्व आमच्या नातेवाईकांना भेटून, काही नातेवाईकांना भेटायचं राहिलं आहे, त्यांना पण स्पेशली टाईम काढून भेटायचं आहे, तर नंतर पुरसतमध्ये भेटायला होईल. आणि आता इथून निघाल्याच्या नंतर आता आम्ही ज्यांच्या घरी सकाळी थांबलो होतो, म्हणजे ज्यांच्या घरी आम्ही उतरलो होतो त्यांच्या घरी परत जाणार आणि तिथून मग माझ्या कोकणात जाण्यासाठी निघणार आहे. तर पुढचा नेक्स्ट व्लॉग माझ्या कोकणातला येणार आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता हा कोल्हापूरचा खूप सुंदर असा म्हणजे अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे आणि मला खूप आवडतं. कधी कधी तर इथे थांबायचं मन करतं पण नाही थांबता येत. आणि आता हा व्ह्यू कॅप्चर करून मी आता आठवणी ठेवून माझ्या मुंबईला निघते, जेणेकरून मला कधी आठवलं तर मी स्वतःचाच व्लॉग बघत बसेल. आणि तर मग नक्की बघा माझा नेक्स्ट व्लॉग कोकणातला, त्याच्यामध्ये खूप काही सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि मी खरंच खूप काही गोष्टी केल्या ज्या अशा बघण्यासारख्या आहेत कॅप्चर, तर ते तुम्हाला नक्की दाखवेल. आजचा व्लॉग इथेच संपवते, भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.